Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
मोहोळ तालुक्यात अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय मंजूर झाले असून या तहसील कार्यालयास मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा विरोध असून या मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीने अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करावे या मागणीसाठी दिनांक चार आठ दोन हजार चोवीसपासून धरणे आंदोलन सुरू आहे. याची प्रशासनाने दखल न घेतल्याने दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषण करण्यात येत असल्याची माहिती सत्यवान देशमुख, संतोष सोलनकर, महेश देशमुख, शिवरत्न गायकवाड यांनी दिली आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी आमच्या मोहोळ तालुक्याचं दोन तुकड्यामध्ये विभाजन करून अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय मंजूर करण्यात आलं. ते मंजूर करत असताना कुठलीही कायदेशीर प्रक्रिया ग्राउंड लेवलपासून पूर्ण न करता राजकीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून सगळ्या पूर्ण तालुक्याला मध्यवर्ती असणाऱ्या मोहोळ तालुक्याचं मोहोळ शहराचं महत्त्व कमी करणे, मोहोळचे बाजारपेठ कमी करणे आणि तिकडं जोडलेल्या भागात दहशत माजून आपली राजकीय पोळी भाजून घेणे, आपलं आपली दहशत आणि आपला दबाव कायम ठेवण्यासाठी हा निर्णय अनधिकृतरित्या घेतला गेला. प्रत्यक्षात तालुक्यातल्या कुठल्याही जनतेचं त्या गोष्टीला मागणी नव्हती, समर्थन नव्हतं, तरीसुद्धा राजकीय उद्दिष्ट आणि दृष्टी डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला. त्याच्या विरोधात मोहोळ तालुक्यातील स्वाभिमानी जनतेनं सर्व पक्षीय नेते मंडळींनी एकत्र येऊन एक लढा उभा केला. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या टायटल खाली आम्ही सगळ्या पक्षातले मोहोळ तालुक्यातले स्वाभिमानी नागरिक एकत्रित आलो आणि ह्या निर्णयाच्या विरोधात, ह्या मोगली फतव्याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरतोय. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं अनेक दिवस झालं वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केले जात आहेत, वेगवेगळी निवेदनं दिली जात आहेत, त्याला भरघोस पाठिंबा मिळत आहे. मोहोळ शहरानं बेमुदत संप पुकारला होता. व्यापाऱ्यांनी मोहोळ शहराची एवढी मोठी बाजारपेठ बंद बंद ठेवली होती. त्यानंतर धरणे आंदोलन समितीच्या वतीनं चालू झालं. त्यानंतर परवा दिवशी समितीच्या वतीनं आम्ही अर्धनग्न आंदोलन केलं, पण तरीही शासन जाणीवपूर्वक विद्यमान आमदाराच्या दबावामुळे हा निर्णय रद्द करण्याचा निर्णय घेत नाहीये आणि त्यामुळं मोहोळ तालुक्याचा आक्रोश शासनापर्यंत अधिक तीव्रतेनं पोहोचवण्यासाठी आज आम्ही मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचे सदस्य मी स्वतः महेश देशमुख, शिवरत्न गायकवाड, नगरसेवक सत्यवान देशमुख, आमचे सहकारी संतोष सोलनकर, आम्ही चौघं बेमुदत आमरण उपोषण आज सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत हा निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याचा थेंब देखील घेणार नाही. आमच्या जीवाला काय बरं वाईट झाल्यास हे प्रशासन जबाबदार राहील. जोपर्यंत हा निर्णय रद्द केला जात नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील.